राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील महत्त्वपूर्ण ठळक बातम्या, पीक विमा योजना, नुकसान भरपाई तसेच PM किसान योजना, नमो शेतकरी योजना सर्व काही अपडेट बघायला मिळेल. फक्त व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की सांगा. शेतकऱ्यांनो, ई पीक पाहणी करता आली नाही, मग आता ऑफलाईन नोंदणी करा. राज्य शासनाने शेतकऱ्याला दिला मोठा दिलासा. PM किसान योजनेचा 21वा हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळालेला होता त्या शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे समोर अपडेट टाकण्यात आलेले आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. जर तुम्हाला पण नमो शेतकरी योजनेची हप्त्याची प्रतीक्षा असेल तर. यंदा रबी हंगामासाठी किती शेतकऱ्यांनी घेतला पीक विमा? 1 रुपया योजना बंद झाल्यामुळे शेतकरी उदासीन झाले. तलाट्याचा सही शिक्का कशाला, 15 रुपयातच डिजिटल सातबारा. आता अडवणूक होणार नाही शेतकऱ्याची, शेतकऱ्याला मोठा दिलासा. मंठा येथे शेतकऱ्याचा विक्रम, 50 गुंठ्यामध्ये घेतलं 85 टन ऊसाचं उत्पन्न. आता शिवार फुललं तूर पिकांनी, बळीराजा आनंदला.